श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती. रिमझिम पावसामध्ये छान अशा आनंदीमय वातावरणामध्ये चहाला सोबती म्हणून काहीतरी गरमागरम नक्कीच खावंसं वाटतं. तर आज आपल्या चहाचा सोबती आहे गरमागरम popcorn, अगदी घरच्या घरी तयार करणार आहोत आपण. त्यासाठी मी ते घेतलेले आहे एक वाटी मार्केटमध्ये मिळणारे मक्के, लाह्यांचे मक्के म्हणून मार्केटमध्ये अवेलेबल असतात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेले आहे. कढईमध्ये मी एक चमचा तेल घेतलेला आहे. तुम्ही ते तूप किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. तेलामध्ये मी आता एक चमचा मीठ टाकणार आहे, कारण आपल्याला popcorn जे आहेत ते सॉल्टी लागतात. तर एक चमचा मीठ टाकल्यानंतर याच्यामध्ये मी अगदी पाव चमचा हळद टाकणार आहे. मीठ आणि हळदीने popcorn खूप छान टेस्टी लागतात आणि हळद ही पावसाळ्यामध्ये शरीरामध्ये गेलीच पाहिजे. हळद ही शरीरासाठी खूपच गुणकारी असते. पावसाळ्यामध्ये आवर्जून हळदीचं सेवन तुम्ही नक्कीच करा. सर्दी खोकला रोखण्यासाठी किंवा आरोग्य चांगलं राहण्यासाठी दुधातून तुम्ही हळद घेऊ शकता. तर इथे हळद, तेल, मीठ मिक्स केल्यानंतर आपण हे जे एक वाटी popcorn घेतले होते ते याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला एक मिनिटभर हे popcorn एकसारखे हलवून घ्यायचे आहेत. म्हणजे या मक्यांना हळद, तेल, मीठ जे आहे व्यवस्थित मिक्स होईल. सगळ्या मक्यांना एकसारखं हळद मीठ लागलं जाईल. एक मिनिटभर मी मीडियम फ्लेमवरती हे मके जे आहे ते परतवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मके आहे असे कढईमध्ये सोडून द्यायचे आहेत. आज आपण कुकरमध्ये न करता कढईमध्ये अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये popcorn तयार करणार आहोत. मिनिटभर हे popcorn मी हलवून घेतल्यानंतर आता याच्यावरती एक झाकण देऊया आणि दीड ते दोन मिनिटांसाठी आपल्याला लो फ्लेमवरती हे popcorn फुलण्यासाठी किंवा लाह्या फुटण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. याच्यावरती झाकण दिल्यानंतर मी याच्यावरती एक वजन देते, म्हणजे लाह्या फुटताना हे झाकण हलू नये किंवा हलणार नाही. झाकण ठेवल्यानंतर अवघ्या पंचवीस ते तीस सेकंदामध्येच आपल्या लाह्या ज्या आहेत त्या तडतडायला किंवा फुटायला चालू होतात. मी तुम्हाला लाह्यांचा फुटताना आवाज ऐकवते, तुम्ही ऐकू शकता. ऐकलात ना आवाज? लाह्या अगदी दोन मिनिटांमध्ये, दीड ते दोन मिनिटांमध्ये आपल्या लाह्या तडतडलेल्या आहेत. आपण आता झाकण काढून पाहूयात. अवघ्या एक वाटी पॉपकॉर्नमध्ये आपल्याला अख्खी कढई भरून popcorn इथे तयार झालेले आहेत, तेही अवघ्या चार ते पाच मिनिटांमध्ये.
विदाऊट एनी केमिकल अगदी वाटीभर मक्यांपासून तुम्ही कढाईभर लाह्या इथे एन्जॉय करू शकता. पूर्ण फॅमिली खाईल इतका तुमचा पॉपकॉर्न इथे तयार होतात. सॉल्टी गरमागरम पॉपकॉर्न आपल्या इथे अवघ्या चार ते पाच मिनिटांमध्ये रेडी झालेले आहेत. हलकेसे गरम आहेत म्हणून थोडे मऊ लागतात. दोन मिनटं थंड झाल्यानंतर अगदी कुरकुरीत आणि खमंग खुसखुशीत असे हे पॉपकॉर्न तयार होणार आहेत. तुम्ही चहासोबत, गरमागरम कॉफीसोबत किंवा मुलांना टी टाईम स्नॅक्स म्हणून सुद्धा तुम्ही हे पॉपकॉर्न देऊ शकता. तर आजचा चहाचा सोबती गरमागरम पॉपकॉर्न, तेही होममेड पॉपकॉर्न तुम्हाला कसे वाटले किंवा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा आणि या पावसाळ्यामध्ये अधूनमधून जेव्हा तुमची इच्छा होईल तेव्हा असे गरमागरम अगदी कमी वेळामध्ये घरच्या घरी बटरी किंवा सॉल्टी पॉपकॉर्न तयार करून तुम्ही नक्कीच खा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलवरचा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि पावसाळ्यामध्ये सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. आणि सोबतच आपले व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.